मनपूर्वक स्वागत. आज या ठिकाणी दर्यापती शिवराय ही एक संकल्पना माननीय शिवसेना नेते तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री अंबादासजी दानवे संकल्पनेतून हा कार्यक्रम इथे शिवजयंती जयंतीनिमित्त संपन्न होत आहे. मी आलेल्या सर्व शिवभक्तांचे तसेच सर्व मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत करतो. खूप मनपूर्वक स्वागत. सर्वांना शिवजयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
पोर्तुगीजांना. पोर्तुगीजांचं टॅक्स नाव होतं कार्ताज. म्हणजे आणि आमची जहाजं आमच्या किनाऱ्यावर, आमच्या समुद्रावर फिरण्यासाठी.
भारतीय नौदलाचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना बोललं जातं. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना या सगळ्या मागचा इतिहास काय आहे आणि त्यांना अं, भारतीय नौदलाचे जनक का बोललं जातं हे आपण जाणून घेऊयात. अं, शिवाजी महाराजांना नौदलाचे जनक म्हणलं जातं, का बोललं जातं, काय इतिहास आहे?
भारतीय नौदलाचे जनक म्हणून आपण शिवाजी महाराजांकडे पाहतो. आता साडेतीनशे वर्षापूर्वी भारताच्या किनारपट्टीवर किंवा भारताच्या समुद्रावर वर्चस्व आहे ते पोर्तुगीजांचं आणि ब्रिटिशांचं.
आणि विशेष म्हणजे शिवाजी महाराजांचे
त्यांनी दर्यावरती राष्ट्र आहे, त्यांच्याकडे उत्तम पद्धतीची लढाऊ जहाजं आहेत, उत्तम पद्धतीचा तोफखाना आहे, अनुभवी असलेले दर्यावरती लोक आहेत. ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि महाराजांच्या आपल्या स्वराज्याची हद्द समुद्राला जाऊन भेटली, त्यावेळेस महाराजांच्या लक्षात आलं की जरी आपण समुद्रावरती राज्य करायची स्वप्न बाळगतो, पण परकीयांकडे उत्तम पद्धतीची लढाऊ जहाजं आहेत. जर समुद्रावरती वर्चस्व गाजवायचं असेल तर आपल्याकडे सुद्धा उत्तम पद्धतीची लढाऊ जहाजं असली पाहिजे. हा कन्सेप्ट महाराजांनी पहिल्यांदा मांडला. म्हणून भारता भारतीय नौदलाच्या किंवा भारतीय नौदलाच्या सुरुवातीचं श्रेय जातं ते शिवाजी महाराजांना ते यासाठी, कारण तत्कालीन खंडात एकाही भारतीय राजाकडे लढाऊ जहाजाचा ताफा नव्हता. महाराजांनी त्याची सुरुवात केली. मग महाराजांनी कोणत्या कोणत्या पद्धतीची जहाजं बांधली? तर गलबत ही छोटी जहाज आहे, गुराबा, पाल, महाजुरी, हातेमार अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या जहाजांची बांधणी ही महाराजांनी त्या काळात केलेली पाहायला मिळते.
प्रत्येक जहाजाचे वैशिष्ट्य वेगळे आहे. आपण पाल हे जहाज तर काय इतिहास आहे याचा, कशा प्रकारे वैशिष्ट्य आहे तुम्ही साकारले याच्यामध्ये प्रतिकृतीमध्ये?
आता हे मराठा आरमाराच्या दृष्टीने सगळ्यात मोठी युद्धनौका म्हणून या पाल या जहाजाला पाहिलं जातं. विशेषतः महाराजांनी या जहाजाचा वापर केला का नाही याचे आपल्याला कागदपत्र नाही, पण आंग्रे कालखंडानंतर मात्र पाल या जहाजाचा वापर सुरू झाला. हे पूर्णपणे वाऱ्याने चालणारे जहाज आहे. याच्यावरती एकूण अडीचशे पेक्षा जास्त लोक आहेत. त्या दर्यावरती आणि सोल्जर म्हणजे सैनिक, याच्यावरती पंचवीस ते चाळीस तोफा आहेत. आणि हे पूर्णपणे वाऱ्याच्या सहाय्याने चालतं. हे कापड आहे, ते शीड आहे, याच्यामध्ये वारा भरला जातो आणि ते वाऱ्याच्या सहाय्याने समुद्रामध्ये प्रवासाला बाहेर पडतो. त्या काळात आपल्याला इंजिनचा शोध नाही, बाष्पीभवनचा शोध नाही, म्हणून या जहाजांना शिडाची जहाजं म्हटलं जातं. तर मराठा आरमारातली सर्वात मोठी युद्धनौका म्हणून या जहाजाला आपण पाहतो.
तुम्हाला हे सगळं तयार करायला किती किती वेळ लागला, किती कालावधी लागला?
ऐतिहासिक कागदपत्रातून ती माहिती काढायला, तो संदर्भ तपासायला, ती चित्र गोळा करायला एक पाच ते दहा वर्ष गेली आणि मॉडेल करण्यासाठी दीड ते दोन वर्षाचा कालखंड यासाठी लागला, म्हणजे एकूण सात ते आठ वर्ष यासाठी गेली.
किती प्रकारचे जहाज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये इतिहासामध्ये पाहायला मिळतात?
महाराजांच्या कागदपत्रांमध्ये पण पंचवीस पेक्षा जास्त जहाजांची कागदांचा नोंद आपल्याला मिळते. पण लढाऊ जहाजांचा जेव्हा आपण अभ्यास करतो त्यामध्ये प्रमुख जहाजे गलबत, गुराब आणि पाल या जहाजांचा वापर जास्त झाला होता.
तर कशा प्रकारे महाराजांनी इतरांपेक्षा वेगळं जहाज तयार करण्यात काय वैशिष्ट्य होते? ब्रिटिश जहाज पण होते, पोर्तुगीज होते, त्यांच्यापेक्षा वेगळं काय होतं महाराजांच्या जहाजात?
महाराजांच्या जहाजाचं वेगळेपण हे त्या स्थापत्यात आहे. म्हणजे महाराजांनी इथल्या भूगोलाचा अभ्यास केला. भारतीय किनारपट्टी ही दणकर किनारपट्टी आहे, म्हणजे आपल्या किनारपट्टीला दगड असे वर आलेले आहेत. जास्त खोल जहाज आपल्या भारतीय किनारपट्टीला चालत नाही. तुम्हाला तुमची जहाजं जास्त किनारपट्टीवर आणायची असतील तर ती चिंचोळी असली पाहिजे, लांबट असली पाहिजे, खोलगट नव्हे. म्हणून महाराजांनी इथल्या भूगोलाचा अभ्यास करून जी जहाज बांधणी केली ती चिंचोळी आता म्हणजे जहाज लांबट आहेत, खोल कमी पण लांबीला जास्त.
हे जे आपण बघतोय ते शिवाजी महाराजांच्या याच्यामध्ये तयार झालेलं आहे.
गुराब हा, हे महाराजांचं दोन नंबरचं जहाज, याला गुराब या प्रकारामध्ये गणलं जातं. याच्यावरती शंभर ते एकशे दहा लोक आहेत. याच्यावरती किमान बारा ते अठरा तोफा आहेत आणि हे जहाज पूर्णतः वाऱ्याने चालतं. महाराजांनी स्वतः त्यांच्या आयुष्यामध्ये एकच आरमारी मोहीम केली, त्यावेळेस या जहाजाचा वापर महाराजांनी केला होता.
तर तोफांचं वजन वगैरे हे सगळ्या गोष्टी कशा तोल सांभाळायला?
नाही, आता ज्यावेळेस आपण जमिनीवरती युद्ध करतो त्यावेळेस तोफांची वजनं आणि ते आकारमान वेगळं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही समुद्रामध्ये येता त्यावेळेस तिथली तोफांची वजनं, त्याचं आकारमान हे जहाजाला पडणाऱ्या वजनाच्या अनुषंगाने काढून घ्यावं लागतं.
त्यामुळे या तोफा वजनाला हलक्या आहेत. जशा जमिनीवरच्या तोफा आहेत त्या काही पटीने हलक्या आहेत.
हो.
मग त्यासाठी वेगवेगळी लोक महाराजांनी ठेवली होती. तोपची आहेत, तारंग आहेत. तर याचा आकारमान आणि याचं वजन यामध्ये तफावत आहे.
बरं, एकदा जहाज मध्ये गेल्यानंतर अनेक म- महिने ते मधात राहत असेल समुद्रामध्ये, तर अ, सगळं व्यवस्थापन कशा प्रकारे होतं, जेवण्या खावण्याचं किंवा विष्ठेचं?
या जहाजाच्या खालच्या बाजूला काही रिम्स आहेत.
हा.
आता हे डबल डेकर आहे, खालच्या बाजूला एक कप्पा आणि वरच्या बाजूला एक कप्पा आहे. तर जहाजावरती स्वयंपाक करण्यासाठी काही जागा स्पेशल असायची. जहाजामध्ये शौचालय जागा आहे, ती जागा वेगळ्या प्रकारची असायची. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जागा या जहाजाच्या खालच्या कप्प्यात असायच्या. प्रत्येक जहाजाला ते असायचं. म्हणजे विशेषतः पाल लावून अशी व्यवस्था जहाजांमध्ये केलेली असायची.
नक्कीच आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, इतिहासामध्ये अनेक जहाजांचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो आणि नक्कीच शिवाजी महाराजांनी आपल्याला खूप मोठा आपला इतिहास आपल्याला आणून ठेवलेला आहे आणि नक्कीच नौदलामध्ये क्रांती घडवण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव अग्रलेखानं म्हणावं लागेल. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.